Welcome guys, मी आशिष खैरनार आज परत आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन, जो आहे एक स्वयंभू प्रकट झालेल्या मूर्तीचा. नाव आहे mhasoba maharaj आणि आज आपण जाणार आहोत kevdibanमध्ये. तर let's go. Panchavati कॉलेजकडून जाणारा जो हा खालचा रस्ता आहे तिकडे kevdiban आहे. इकडे पंचवटी कॉलेजचा एंट्रन्स आहे आणि त्याच्यानंतर हा रस्ता खाली जातो. ह्या जागेला kevdiban ह्या कारणामुळे म्हटलं जातं, कारण की असं म्हटलं जायचं की ह्या जागेवर केवडीचे खूप सारे झाड होते, म्हणून हा परिसर पूर्ण त्या झाडांनी भरलेला होता, त्यामुळे या जागेला kevdiban असं म्हटलं जायचं. नाशिकमधलं सगळ्यात मोठं मंदिर mhasoba महाराजांचं हे kevdibanात आहे. तर आज मी kevdibanात आलेलो आहे. तर kevdibanात आल्यानंतर सगळ्यात पहिलं मला जे मंदिर दिसलं ते आहे हे माझ्या मागचं सप्तशृंगी माता, रेणुका माता. साठी आलो इथे, ते आहे mhasoba महाराजांचं मंदिर. याला खूप जागृत मंदिर असं म्हटलं जातं नाशिकामध्ये. खूप लोक इकडे नवस पण करतात. खूप सुंदर मंदिर आहे. आता म्हणजे आत्ता बघितलं ते होतं जिवंत पाण्याचा झरा. इथे तो खूप पहिल्यापासून आला आहे, तेव्हापासून हा झरा तिथेच आहे. असं म्हटलं जातं की रोग रोग असेल, काही ताप असेल, काहीही गोष्ट जर तुम्हाला झाली, या पाण्याने आंघोळ केली तर म्हटलं जातं की खूप लवकर तुम्ही नीट होतात. असं म्हटलं जातं युद्ध झालं होतं सप्तशृंगी माता आणि दानवरूपी म्हसोबामध्ये, तर देवीनी mhasoba महाराजांचा वध केला. तर त्यांचे तीन हिस्से केले होते. तर एक पाच पायरीवर तुम्हाला भेटेल, तिथे mhasoba महाराजांचं मंदिर आहे गडावर, सप्तशृंगी गडावर. दुसरा हिस्सा हा मनमाडवरून दहा किलोमीटरच्या अंतरावर जर तुम्ही गेला तर तिथे एक कुंदन गाव आहे, तिथे त्याचा आतमधला हिस्सा म्हणजे शरीर असं आहे, तर तिथे ते भेटेल. आणि तिसरा हिस्सा हा आपल्या kevdiban आत आहे, nashik मध्ये, असं जुने लोक म्हणतात. आता मी जेवढं ऐकलं तेवढं तुम्हाला सांगितलं. तर आपल्या kevdiban आत mhasoba महाराजांचे चार पाय आहे, त्याच्यामध्ये ती जी मूर्ती तुम्हाला दिसती तर पोट दिसत नाही, फक्त पाय असे फोल्ड केल्यासारखं दिसतं. mhasoba महाराजांची यात्रा केली जाते, तर ती यात्रा मेमध्ये असती. तिसऱ्या रविवारी मेमध्ये केली जाते ती यात्रा. खूप मोठी यात्रा भरते. हे मंदिर पूर्ण प्रकारे गर्दीने भरलेलं असतं. थोड्या पुढेच मी एक व्हिडिओ टाकला आहे त्या यात्रेचा, तुम्ही तो नक्की बघा. इथे प्रचंड गर्दी असती, पण आज सोमवार आहे, सोमवारच्या वेळेस मी दुपारच्या वेळेस आलेलो आहे, काहीच गर्दी नाही आहे इथे, काहीच गर्दी नाही. पण रविवारी प्रचंड प्रचंड गर्दी असते इथे. mhasoba महाराजांकडे इथे म्हटलं जातं की स्वयंभू प्रकट झाले, त्यामुळे तुम्ही जी काही इच्छा यांच्याकडे मागाल ती पूर्ण होती. महिषासुरवरून mhasoba ब लावल्यानंतर mhasoba असं झालं होतं आणि त्याला नंतर mhasoba असं केलं आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला माझा आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जितकं जास्त शेअर करता होईल तितकं जास्त शेअर करा. तर परत एकदा पुढच्या वेळेस भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.